नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचं परिपत्रक आलेलं आहे आणि ते आहे IRB Kolhapur, म्हणजे SRPF बलगट क्रमांक 16 कोल्हापूरचं आलेलं आहे 20 मे 2024. आणि बघा, विषय काय आहे? सशस्त्र पोलीस भरती 2022-23. पोलीस भरती 2022-23च्या अनुषंगाने पोलीस बंदोबस्त उपलब्ध करण्याबाबत उपरोक्त संदर्भ विषयास अनुसरून कळवण्यात येते की भारत राखीव बटालियन 3 कोल्हापूर गट क्रमांक आस्थापनेवरील रिक्त असलेल्या 182 सशस्त्र पोलीस शिपाई पदांची भरती कारवाई चालू आहे. सदर भरतीचे मैदानी शारीरिक चाचणी क्रीडा महर्षी मेघनाथ नागेशकर क्रीडा संकुल, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर येथे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये घेण्यात येणार असून सदरच्या पोलीस भरतीमध्ये पोलीस भरतीकरिता येणाऱ्या उमेदवारांची संख्या जास्त असल्याने वाहतुकीची कोंडी होऊ शकते. तसेच पोलीस भरतीतील 5 किलोमीटर शारीरिक चाचणी देखील मेन रोडवर घेण्यात येणार आहे. त्यासाठी सदरच्या बंदोबस्ताकरिता वाहतूक नियंत्रणाकरिता आपल्याकडील पोलीस अंमलदार व आवश्यक बॅरिकेड्स मिळणे विनंती आहे. तर बघा, सर्व बंदोबस्त रेडी करणे सुरू आहे. तुम्ही रेडी आहात का विद्यार्थी मित्रांनो? जे जे विद्यार्थी रेडी असतील त्यांनी यस म्हणून टाईप करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की आता मैदानी चाचणी ही जूनच्या पहिल्या आठवड्यात फिक्स झालेली आहे. धन्यवाद.